त्याचशिवाय म्हणजे पालकांनी सुद्धा हे लक्षात घ्यायला हवं की त्यांचं शिक्षणसुद्धा मराठी माध्यमातून झालं आहे आणि ते सुद्धा आज एका मोठ्या हुद्द्यावर काम करत आहेत.
माझ्या मते मुळात माझं 10वी 12वीचं शिक्षण हे इंग्रजीतून झालं आहे. शिवाय फर्स्ट इयर सेकंड इयरसुद्धा, पण मी BAसाठी मराठी निवडलं कारण माझी ओढ होती मराठीकडे.
म्हणजे आपण आपल्या घरापासून आणि आपल्यापासून सुरुवात केली पाहिजे मराठी टिकवण्यासाठी.
हे जर का इंग्रजीतून शिक्षण झालं असेल तर तेवढंच जर का मराठीचा कोणता एखादा विद्यार्थी गेला त्याच क्षेत्राकडे तर त्याला कमी प्राधान्य दिलं जातं.
मराठी भाषा वाढण्यासाठी आपली स्वतःची मानसिकता बदलणंही जास्त गरजेची आहे. कारण आजकाल पालक म्हणत असतात की इंग्रजी माध्यमात टाकल्यावरती मुलांचा शिकण्याचा दर्जा किंवा त्यांचे करिअर ऑप्शन्स खूप जास्त होतात, वाढतात. पण अशातला काहीच भाग नाही आहे. आज आम्हीसुद्धा मराठी माध्यमातून शिकतच तृतीय वर्षापर्यंत शिकत आलेलो आहोत. पण आम्ही म्हणजे अजूनपर्यंत आम्हाला तरी असं वाटत नाही आहे की आम्ही कुठल्या ठिकाणी आत्तापर्यंत कमी पडलो आहे किंवा इंग्रजीमुळे कोणाचं काही अडत असेल असं सुद्धा काही वाटत नाही आहे. त्याचशिवाय म्हणजे पालकांनी सुद्धा हे लक्षात घ्यायला हवं की त्यांचं शिक्षणसुद्धा मराठी माध्यमातून झालं आहे आणि ते सुद्धा आज एका मोठ्या हुद्द्यावर काम करत आहेत. म्हणजे नक्कीच मराठी माध्यमातून शिकून कोणी मागास होत नाही किंवा कोणी मागे पडत नाही याकडे सुद्धा लक्ष द्यायला हवं. शिवाय म्हणजे राज्य सरकार किंवा सरकारसुद्धा जे काही आजकाल उपाययोजना राबवत आहे, अभिजात दर्जा देऊन दिली ही गोष्ट खूप चांगली केली आहे, पण त्याशिवाय काहीतरी उपाययोजना राबवायला हव्या की जेणेकरून मुलांमध्ये वेगळ्या वेगळ्या ॲक्टिव्हिटीज सुरू करायला हव्यात की जेणेकरून मुलांना मराठीकडे जास्त काय म्हणू शकतो की ओढावा असं वाटायला लागेल.
आणिच जर का ज्युनियर सिनियर KGपासून जर का आपण मराठी कंपल्सरी केली तर त्यातून त्यांची कदाचित मराठीकडे कल वळेल, त्यांना ओढ लागेल मराठीची, त्यातून एक करू शकतो आपण. आणि दुसरा, शासनाने जर का नवीन नवीन संधी उपलब्ध केल्या मराठीतून, कारण इंग्रजीमधून बघता आपण आजकाल पाहत आलो की इंग्रजीमध्ये खूप अशा संधी उपलब्ध आहेत जर का इंग्रजीतून शिक्षण झालं असेल तर. तेवढंच जर का मराठीचा कोणता एखादा विद्यार्थी गेला त्याच क्षेत्राकडे तर त्याला कमी प्राधान्य दिलं जातं. तर तो एक बदल झाला पाहिजे. आणि माझं असं मत आहे की आपण वाचन देखील जेव्हा करतो तेव्हा इंग्रजी वाचनाकडे जास्त कल असतो, कारण त्यातून खूप वेगवेगळ्या गोष्टी आणि जगातल्या गोष्टी ऐकायला मिळतात, वाचायला मिळतात असं लोकांचं मत असतं. तसं नाही आहे. जर का आपण एखादं मराठी पुस्तक जरी घेतलं तरी त्यातून बऱ्याच गोष्टी आपल्याला कळतील आपल्या मराठी भाषेबद्दल. तर तिथून जर का सुरुवात केली तर मला असं वाटतं की मराठी भाषा अगदीच पुढे जाईल. आणि आत्ताच अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे मराठीला, तर त्यातून जर का सरकारने तितकंच न करता अजून काहीतरी थोडं लाईक ॲक्टिव्ह पाऊल जर का घेतलं तर कदाचित ठोस पावलं जर का घेतली तर नक्कीच मराठी पुढे जाईल आणि इतक्यातच न थांबता तिला काहीतरी दर्जा मिळेल.
ठोस पावलं.
अभिजात भाषेचा नाही तर ती खरंच आपल्यात खेळून राहील, आपल्यामध्ये जागी राहील, असं मला वाटतं.
माझ्या मते मुळात माझं 10वी 12वीचं शिक्षण हे इंग्रजीतून झालं आहे. शिवाय फर्स्ट इयर सेकंड इयरसुद्धा. पण मी BAसाठी मराठी निवडलं कारण माझी ओढ होती मराठीकडे. सो हे आपल्याला लहानपणापासूनच बिंबवलं गेलं पाहिजे की मराठी ही कोणती कमी कमी दर्जाची भाषा नसून तिच्यातही बरेच व्यवसाय उपलब्ध आहेत किंवा बऱ्याच संधी उपलब्ध आहेत. आणि मुळात मराठी शाळांमध्ये माझ्या मते मराठी शाळा बंद पडल्या त्याचं कारण की तिथल्या सुखसुविधा. मुळात बेसिक आपलं जे शौचालय असतं ते देखील तिथे नीट उपलब्ध नसतं आणि इंग्रजी शाळांमध्ये जे आपल्याला ई-लर्निंग भेटतं ते मराठी शाळांमध्ये सहसा दिसत नाही. त्यामुळे त्यांना निधी देखील कमी भेटतो. त्यामुळे मराठी शाळांचा जो विकास असतो तो कमी असतो आणि त्यामुळे पालक कुठेतरी एक पाऊल मागे घेतात त्यांच्या मुलांना मराठी शाळांमध्ये टाकण्यासाठी.
पण मराठी टिकावी यासाठी काय करणं गरजेचं आहे, काय वाटतं?
आपल्याला आधीपासूनच छोट्या वर्गापासूनच आपल्याला मराठीबद्दल महत्त्व समजवलं पाहिजे किंवा आपण पालकांचे देखील बाहेरून प्रायव्हेट सेशन्स घेऊ शकतो की मराठीमधून काय संधी उपलब्ध आहेत किंवा तुम्ही जर मुलांना मराठी माध्यमात टाकलं तर त्यांचं भविष्य कसं घडेल हे आपण बघू शकतो.
म्हणजे आपण आपल्या घरापासून आणि आपल्यापासून सुरुवात केली पाहिजे मराठी टिकवण्यासाठी. कारण आपणच स्वतः बोलतो की की इंग्लिश मीडियम म्हणजे आत्ताचे पालक ते आहे ते काय इंग्लिश मीडियममध्ये टाका, मराठी मीडियम नको, कारण आपल्या मुलांना इंग्रजी चांगली आली पाहिजे. पण ते हा विचार नाही करत आपली मातृभाषा आहे ती मराठी त्यांना चांगली आली पाहिजे. आपण इंग्रजीच्या म्हणजे असं त्याचा खूप वापर करून करून आपणच आता आपल्या पूर्ण भाषेमध्ये सरमिसळ करत आलेलो आहे की मराठीची पूर्णच्या पूर्ण वाट म्हणजे वाटच लावतो आहे एक प्रकारे. आणि मग नंतर आपण बोलतो की काय यार मराठीत काय नाही काय नाही. तुम्ही स्वतः त्याचं क्षेत्र ओपन नाही करत आहे, तुम्ही त्याला संधीच देत नाही आहे एक प्रकारे. तुम्ही दिली संधी म्हणजे एक प्रकारे तुम्ही तुमच्या मुलांना मराठी माध्यमामध्ये शिकवा. आता बाहेरच्या देशांमध्ये ते लोकं त्यांच्या मुलांना त्यांच्या भाषेत शिकवतात, ते काय इंग्रजीला पहिलं प्राधान्य नाही देत. पण आपण आता म्हणजे माझं शिक्षण तर सेमी इंग्रजीमध्ये झालेलं आहे आणि मग त्यानंतरला आई-वडील म्हणजे जास्त शिकलेले नाहीत, तर मग त्यांना त्यांच्या म्हणजे माझ्या आई-वडिलांचं तरी एवढंच मत होतं की माझ्या मुलांना इंग्रजी चांगली आली पाहिजे. मग ते एका प्रकारे इंग्रजी चांगली आली पाहिजे म्हणून ते त्यांच्या स्वभाषेचा झटकार किंवा नाकारतायत की त्यांना ती मातृभाषा तरी नीट यावी हे पहिला विचार केला पाहिजे.
पण काय उपाय?